जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय तेरा क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक तिसरा तत्क्षेत्र यद्विकारी यतश्च यत् सचयो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु वो गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना क्षेत्र म्हणजे शरीर ते शरीर कोणत्या पदार्थापासून बनलेले आहे त्या शरीरात कोणते बदल घडतात ते कशापासून निर्माण झाले आहे आणि त्या शरीराचा उद्देश काय आहे या सर्व गोष्टी मी तुला थोडक्यात समजावून सांगतो म्हणून लक्षपूर्वक ऐक तसेच अर्जुना क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आत्मा शरीरात राहतो आत्माचे स्वरूप काय आहे आणि आत्म्याची शक्ती काय आहे मी तुला या सर्व गोष्टी थोडक्यात समजावून सांगतो म्हणून लक्षपूर्वक ऐक अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा शरीर आणि आत्मा यांचा सारांश देण्यासाठी सज्ज होत आहेत श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांची वैशिष्ट्ये लक्षपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणीचे मनन करताना आपण चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या शरीराचा किंवा क्षेत्राचा सर्वोत्तम उपयोग करण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया तत्क्षेत्र यच्च या दृक्ष यद्विकारीी यतश्च यत् सचयो यत्प्रभाव मे शृणू गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ना। ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन यच्च यादृक्ष यद्विकारी यतश्च यत् स यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु वो तत्क्षेत्रं यच्च यद्विकारी यतश्च यत् स यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु